ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्रात लहान मुली, महिला यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. अशी कोणतीही घटना पुन्हा घडू नये तसेच कोणीही असे वाईट कृत्य करण्याचा प्रयत्न केल्यास महिलांनी देखील स्वतःची सुरक्षा केली पाहिजे. यासाठी डोंबिवलीतील तरुण श्याम गौंड यांनी महिलांना मोफत पेपर स्प्रेचं वाटप केलंय. बदलापूरमध्ये घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर सर्व स्तरातून या घटनेचा निषेध केला जातोय. तर या घटनेनंतर अनेक ठिकाणी राजकीय पक्षांकडून आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी देखील रद्द करण्यात आल्या. तर डोंबिवलीतील तरुण श्याम गौंड यांनी देखील यंदा आपला वाढदिवस साजरा न करता महिलांच्या संरक्षणासाठी पेपर स्प्रेचं वाटप केलंय.
कसं आहे, आज महिला पर महिला सुरक्षा प्रश्न एवढा ऐरणीवरती आहे. महिला चिमुकल्या या सगळ्यांचं जे आता आपल्याला माहीतच आहे, आपल्या सगळ्या राज्याला माहीत आहे, पूर्ण देशाला माहीत आहे. आज वृत्तपत्राची शाई चुकत नाही की लगेच एक बातमी आपल्याला आलेली दिसते की महिलावरती अत्याचार झालेला आहे. महिला सुरक्षित आहेत ना मुली सुरक्षित आहे. त्यासाठी माझं म्हणणं एकच आहे की ही जर जबाबदारी आहे फक्त सरकाराचीच नाही, एक समाज नागरिक म्हणून नागरिक म्हणून आपली पण जबाबदारी आहे. ज्यामुळे मी माझा वाढदिवस जे आहे हे जल्लोषात साजरा न करता आपण आपल्या समाजाला, आपल्या महिला भगिनींसाठी, आया बहिणीसाठी आपण काय करू शकतो ते थोडासा करण्याचा प्रयत्न केला आहे. हा मी सर्वसामान्य माणूस आहे, छोटासा बदलाव आपण करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून मोठा बदलाव होऊ शकतो. आणि ही महिला सुरक्षा जबाबदारी फक्त सरकाराची नाही, आपण सगळ्यांची आहे.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.